आज आपण बोलणार आहोत पंढरपूरच्या श्री Vitthal Rukmini मंदिराबद्दल, जे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक इतिहासाचा अविभाज्य भाग आहे. पण या पवित्र मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामात झालेल्या कथित भ्रष्टाचारामुळे आणि हलगर्जीपणामुळे आज भक्तांच्या मनात संताप आणि निराशा आहे. फडणवीस सरकार असताना देवाच्या फक्त गोष्टी होत आहे का? कारण एवढा मोठा भ्रष्टाचार तोही विठुरायाच्या मंदिरात, हे लज्जास्पद आहे. पंढरपूरची जनता महायुती सरकारवर संतापली आहे आणि यामुळे येत्या निवडणुकीत त्यांना त्रास होऊ शकतो, यात काही शंका नाही. चला मग जाणून घेऊया या प्राचीन मंदिराचं महत्त्व, त्याच्या जीर्णोद्धारात झालेली चूक आणि आपल्या पूर्वजांनी बांधलेल्या मंदिराच्या तुलनेत आजच्या तंत्रज्ञानाच्या युगातही का अपयशी ठरतोय आपण. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Pandharpur, ज्याला दक्षिण काशी म्हणूनही ओळखलं जातं, हे महाराष्ट्राचे कुलदैवत श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचं पवित्र स्थान आहे. भक्तांचं हे श्रद्धास्थान आहे, जिथे कोट्यवधी भाविक दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी एकादशीला दर्शनासाठी येतात. फक्त पुंडलिकाच्या भक्तीमुळे प्रसन्न झालेले श्री विष्णू येथे विठोबा, पांडुरंग किंवा विठ्ठलनाथ या नावाने पूजले जातात. मंदिराचा इतिहास सातशे वर्षाहून अधिक जुना आहे आणि होयसाला राजवंशाच्या काळात त्याचा जीर्णोद्धार झाला होता. येथील गाभाऱ्यातील विठ्ठलांची मूर्ती आणि रुक्मिणी मातेचं मंदिर भाविकांना शांती आणि समाधान देतं. आषाढी वारीत लाखो वारकरी पायी चालत येथे येतात, संतांच्या पालख्या येतात आणि विठ्ठलांच्या दर्शनाने मन तृप्त होतं. असं हे मंदिर केवळ धार्मिकच नाही तर सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्ट्याही महत्त्वाचं आहे. पण ज्या मंदिरात भक्तांचा ओघ कधीच कमी होत नाही, त्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम गेल्या तीन वर्षांपासून सुरू आहे. राज्य सरकारने यासाठी तब्बल एकशे पन्नास कोटी रुपये मंजूर केले, त्यापैकी बहात्तर कोटी रुपये खर्च झाले, पण तरी मंदिराच्या छताला गळती लागली आहे. हलक्या पावसातही पाणी गळतं आणि भक्तांना दर्शन घेताना अडचणीचा सामना करावा लागतोय. ही गळती केवळ बांधकामातील त्रुटीचं दाखवत नाही, तर या कामात झालेल्या भ्रष्टाचाराची आणि हलगर्जीपणाची चर्चा ही तितकीच गंभीर आहे. एवढ्या मोठ्या रकमेचा वापर करूनही मंदिर सुरक्षित का नाही, हा प्रश्न प्रत्येक भक्ताच्या मनात आहे. मंदिर समितीने याबाबत खुलासा केला असला तरी ठेकेदाराच्या संथगतीच्या कामामुळे आणि निकृष्ट दर्जाच्या बांधकामामुळे भक्तांचा विश्वास डळमळीत झाला आहे.
मंदिर समितीच्या सह अध्यक्षांनी सांगितलं की ठेकेदाराला काम वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या जाणार आहेत, पण हा खुलासा भक्तांना समाधान देणारा नाही. ज्या मंदिरात विठ्ठल रुक्मिणींचं वास्तव्य आहे तिथे असा हलगर्जीपणा आणि भ्रष्टाचार का, याचा जाब विचारणं गरजेचं आहे. या प्रकरणात राजकारण्यांचा सहभागही लपून राहिलेला नाही. मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी निधी मंजूर करणारी सरकार आणि मंदिर समिती यांच्यावर भक्तांचा राग आहे. ज्या नेत्यांनी मोठ्या गप्पा मारल्या की आम्ही पंढरपूरचा विकास करू, मंदिराला जागतिक दर्जा देऊ, त्यांनीच या पवित्र कामात निष्काळजीपणा केला. भ्रष्टाचाराच्या या चर्चेत राजकारण्यांनी आपली जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला, पण भक्तांच्या श्रद्धेची खेळणी त्यांना महागात पडू शकते. महायुतीच्या सरकारने मंदिराची जबाबदारी घेतली असताना असा भ्रष्टाचार होणं लज्जास्पद आहे. फडणवीस सरकारने एवढा मोठा बजेट देऊनही यात असं बांधकाम याहून वाईट गोष्ट काहीही नाही. भ्रष्टाचाराने देवाचं मंदिरही सोडलं नाही का? जनता संतापली आहे. फडणवीस सरकारच्या लोकांनी मंदिर सारख्या पवित्र गोष्टीमध्ये घोटाळा केला का? भ्रष्टाचारांनी हा घोटाळा का केला? लोकांनी यावर प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. लोकांचं म्हणणं आहे की यावर कारवाई व्हायलाच हवी, कारण भ्रष्टाचारांनी पैशांचा भ्रष्टाचार केलेला नाही, त्यांनी भक्तांच्या भक्तीचा भ्रष्टाचार केला आहे. ज्या विठ्ठलाच्या नावाने राजकारणी मतं मागतात त्याच विठ्ठलाच्या मंदिराच्या जीर्णोद्धारात भ्रष्टाचाराची छाया पडावी हे लज्जास्पद आहे. खरं तर अशा पवित्र कामात पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा असायला हवा होता, पण इथे तर पैसा कुठे गेला हा प्रश्नच उरतोय. आपल्या पूर्वजांनी किती अप्रतिम मंदिरं बांधली जी आजही उभी आहेत आणि त्यांचं वैभव कायम आहे. उदाहरणार्थ तंजावरचं बृहदेश्वर मंदिर, जे सुमारे एक हजार वर्षापूर्वी राजा राजा चोल यांनी बांधलं, त्याचं भव्य शिखर आणि कोरीव काम आजही अभियांत्रिकीचं आश्चर्य आहे. किंवा कोणार्कचं सूर्य मंदिर जे तेराव्या शतकात बांधलं गेलं, त्याची रचना आजही जगाला थक्क करते. अगदी आपल्या महाराष्ट्रातलं भंडारदऱ्याचं अंबाजोगाई मंदिर किंवा एलोरा कैलास मंदिर जे आठव्या शतकात खड्ड्यात खणून बांधलं गेलं, आजही आपल्याला अभिमान वाटावा असं आहे. ह्या मंदिरांना कोणती आधुनिक तंत्रज्ञान नव्हतं, तरीही ते शेकडो वर्ष टिकली आणि आज आपण एकविसाव्या शतकात अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि कोट्यवधी रुपयांचा निधी असताना एका मंदिराच्या छताला गळती लागणार नाही याची खात्री देऊ शकत नाही. ही लाजीरवाणी बाब आहे. आपल्या पूर्वजांनी श्रद्धा आणि मेहनतीने मंदिरं बांधली आणि आपण मात्र भ्रष्टाचार आणि हलगर्जीपणाने त्या पवित्र स्थानांना डाग लावतोय. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला हवी. मंदिर समितीने आणि सरकारने ठेकेदारावर कडक कारवाई करायला हवी. भक्तांच्या भावनांचा आदर करत जीर्णोद्धाराचं काम पारदर्शकपणे आणि दर्जेदारपणे पूर्ण व्हायला हवं.
Vitthal Rukmini मंदिराचं पावित्र्य आणि वैभव जपलं जायला हवं, जेणेकरून भाविकांना दर्शनाचा आनंद घेता येईल. पंढरपूरचं Vitthal Rukmini Mandir हे केवळ दगड आणि मातीचं बांधकाम नाही, तर करोडो भक्तांच्या श्रद्धेचं आणि प्रेमाचं प्रतीक आहे. या मंदिराच्या जीर्णोद्धारात झालेली गळती आणि भ्रष्टाचाराच्या चर्चा हा केवळ बांधकामाचा प्रश्न नाही, तर आपल्या मूल्यांचा आणि जबाबदारीचा प्रश्न आहे. आपल्या पूर्वजांनी तंत्रज्ञानाशिवाय ही भव्य मंदिरं बांधली आणि आपण आज तंत्रज्ञान असूनही अपयशी ठरतोय. आता वेळ आहे जबाबदारी स्वीकारण्याची, भ्रष्टाचारावर अंकुश ठेवण्याची आणि विठ्ठलांच्या मंदिराला त्याचं मूळ वैभव परत मिळवून देण्याची. आपण पाहिलं कसं पंढरपूरचं मंदिर लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे आणि तरीही त्यांच्या जीर्णोद्धारात झालेल्या चुका आणि भ्रष्टाचाराने सगळ्यांचं मन दुखावलं आहे. आपल्या पूर्वजांनी बांधलेली मंदिरं आजही उभी आहेत, मग आपण का मागे पडतोय? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला तुमचे विचार कळवा आणि हो, असंच माहितीपूर्ण आणि रंजक माहितीसाठी आमच्याशी जुडलेले राहा. अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.